ज्योती मल्होत्राची पाकिस्तानसाठी हेरगिरी आणि हनीट्रॅपची चर्चा. दानिश नावाच्या पाकिस्तानी अधिकाऱ्याशी होती मैत्री. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली युट्यूबर ज्योती मल्होत्राची सध्या तपास यंत्रणांकडून चौकशी चालू आहे. ज्योती मल्होत्रा ही हरियाणाची रहिवासी असून देशभरात फिरून त्याचे व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करत होती. मात्र पाकिस्तानच्या ISI संस्थेला ती माहिती पुरवत होती, असा धक्कादायक खुलासा समोर आला असून आता तिच्याशी संबंधित इतर युट्यूबर्सचीही चौकशी सुरू होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर ज्योती मल्होत्राला हनी ट्रॅप केलं गेलं होतं, असा दावा जम्मू काश्मीरचे माजी पोलीस महासंचालक शेष पॉल वेद यांनी केलाय. 2 दिवसांपूर्वी मूळची हरियाणाची रहिवासी असणारी ज्योती मल्होत्राला पोलिसांनी अटक केली. भारताबाबतची संवेदनशील माहिती पाकिस्तानला पुरवल्याचा आरोप ज्योतीवर असून तिची कसून चौकशी केली जाते. ज्योती याआधी पाकिस्तानला देखील जाऊन आली असून भारतातील पाकिस्तानी दूतावासातही तिचा चांगला संपर्क असल्याचं स्पष्ट झालंय. ज्योतीनंच गेल्या वर्षी दिल्लीतील पाकिस्तान दूतावासाकडून इफ्तार पार्टीचं विशेष आमंत्रण आल्याचं आपल्याच व्हिडिओमध्ये नमूद केलं होतं. ज्योती मल्होत्रानं या व्हिडिओमध्ये पाकिस्तानी दूतावासातील तत्कालीन अधिकारी एहसान उर रहीम उर्फ दानिश यानं आपल्याला या पार्टीसाठी विशेष आमंत्रण केल्याचंही म्हटलं होतं. तसेच या व्हिडिओमध्ये दानिशचं ज्योतीची दिल्लीतील पाकिस्तानी दूतावासातील उच्चपदस्थांनी ओळख करून देत असल्याचंही दिसून येत आहे. दरम्यान आठवड्याभरापूर्वीच भारत सरकारने दानिशची हेरगिरीच्या आरोपावरून भारतातून हकालपट्टी केली होती. दानिश आणि ज्योती एकमेकांना गेल्या 2 वर्षापासून ओळखत होते, अशी माहितीही प्राथमिक तपासातून समोर येते.